Lok Sabha निवडणुकीत महायुतीचा चांगलाच फटका बसला होता. तेव्हा भाजप नेत्यांनी हा व्होट जिहाद म्हटलं होतं. पण लोकसभा निवडणूक असो वा विधानसभा निवडणूक असो, दोन्ही निवडणुकीला मुस्लिम समाजाने महायुतींना भरभूर मतदान केलं आहे. राज्यात अडतीस विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाची मतं लक्षणीय आहेत. या अडतीसपैकी एकवीस जागांवर महायुतीचा विजय झाला आहे. लोकसत्ता या दैनिकात याबाबत वृत्त देण्यात आले आहे. या विधानसभा निवडणुकीत भाजपने कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है अशा धार्मिक ध्रुवीकरण होईल अशा घोषणा केल्या होत्या. तरी राज्यातील मुस्लिम मतदारांनी महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं टाकली आहे. राज्यातील अडतीस जागांमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या वीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. अडतीसपैकी एकवीस जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा विजय झालाय, तर एकवीसपैकी चौदा जागांवर भाजपच्या उमेदवारांचा विजय झालाय. मिंदे गटाला अडतीसपैकी सात तर अजित पवार गटाला दोन जागांवर विजय मिळाला आहे. भिवंडी पश्चिम, कारंजा, पुणे कंटोन्मेंट, मलकापूर, वांद्रे पश्चिम, वांद्रे पश्चिम, संभाजीनगर पश्चिम, सोलापूर मध्य, अकोट, अंधेरी पश्चिम, नागपूर मध्य, धुळे शहर, रावेर, वाशिम, सायन कोळीवाडा या जागांवर भाजपला यश मिळाले आहे. तर शिंदे गटाला नांदेड दक्षिण, कुर्ला, संभाजीनगर पूर्व, चांदिवली, नांदेड उत्तर या जागांवर विजय मिळाला आहे. अजित पवार गटाला अणुशक्तीनगर आणि अमरावतीमध्ये यश मिळाले आहे. या अडतीस ठिकाणी अनेक मुस्लिम उमेदवार निवडणुकीला उभे होते. या उमेद या उमेदवारामुळे मतदारसंघात तिरंगी लढत झाली आणि त्याचा फायदा महायुतीच्या उमेदवारांना झाला. अमरावती विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाच्या उमेदवार सुलभा खोडके यांच्या यांचा पाच हजार चारशे एकतीस मताधिक्याने विजय झाला, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार सुनील देशमुख यांचा पराभव झाला. याच मतदारसंघात अलीम पटेल यांना पाच हजार चारशे शहाण्णव मताधिक्याने पराभव झाला. पटेल यांची मतं जर काँग्रेसला मिळाली असती तर देशमुख यांचा विजय झाला असता. अनेक मतदारसंघात असे मत विभाजन झाल्याने महायुतीला त्याचा फायदा झाला.